नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजित पवार मुख्यमंत्री झालेच तर आम्हाला आनंद आहे, दादांच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याच्या इच्छेवर जयंत पाटलांची प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांचा कर्नाटक सरकारला इशारा, तर आम्हीही तशीच वकिलांची आणि जलतज्ज्ञांची फौज उभा करू, अलमट्टीच्या उंचीवरून वाद पेटला. योग्य नियंत्रण ठेवल्यास हॉस्पिटलना चांगले काम करावे लागेल, रुग्ण नातेवाईकांची तक्रार थेट आरोग्य विभागाकडे जाणार, मोबाईल ॲपची करणार निर्मिती, आरोग्यमंत्री. सरकारने लोकांना हवेत बरीच स्वप्न दाखवली, पैसेच शिल्लक नसल्याने अनेक योजना ठप्प, रोहित पवारांचा महायुतीवर निशाणा. आणि कर्नाटकचे मंत्री म्हणाले, मी आत्मघातकी बॉम्बर बनण्यास तयार, पंतप्रधान मोदींनी परवानगी दिली तर पाकिस्तान विरुद्ध युद्ध लढण्यासही तयार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील परळी शहरात शनिवारी काँग्रेस पक्षाकडून सद्भावना सत्याग्रह करण्यात आला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी महायुती सरकारवर निशाणा साधला. या सरकारच्या पहिल्या शंभर दिवसात महाराष्ट्राला केवळ आका आणि खोके यासारखे शब्द मिळाल्याचा आरोप त्यांनी केला. हर्षवर्धन सपकाळ पत्रकारांशी वार्तालाप करताना म्हणाले की महाराष्ट्राला महान संस्कृती व परंपरा लाभलेली आहे, परंतु मागील काही वर्षात काही शक्ती जाणीवपूर्वक राज्याच्या थोर परंपरेला कलंक लावत आहेत. राज्यात जातीपातीच्या वादास खतपाणी घालून सामाजिक वातावरण बिघडवले जात आहे. बीडमधील काही घटनांमुळे संपूर्ण जिल्ह्याची बदनामी होत आहे. या प्रकरणी दुधात खडा टाकण्याचे पातक झाले, पण आता हे चित्र बदलण्याची गरज आहे. यासाठी काँग्रेसने राज्यात सद्भावना वाढीस लागण्यासाठी परळीत सद्भावना सत्याग्रह आयोजित केला होता. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील संभाजी प्राथमिक शाळेत दिनांक एक मे रोजी सहासष्टाव्या महाराष्ट्र दिनाचे व कामगार दिनाचे औचित्य साधत शाळेच्या उपक्रमशील व विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापिका श्रीमती भोज मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहण सोहळ्यानंतर इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर करण्यात आला आणि त्यानंतर त्यांची प्रगतीपत्रके वितरित करण्यात आली. याप्रसंगी शाळेच्या सहशिक्षिका Shrimati Kharsade madam, Veer madam, Rankhamb sir, Shinde madam, Khadke madam, Waybhat ताई तसेच शाळेचे सर्व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बीड जिल्ह्यातील माजलगाव नगर परिषदेचे शहरातील स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे चित्र दिसून येत असून माजलगाव शहरातील ऐतिहासिक अशा झेंडा चौक भागात कचऱ्याचे ढिगारे साठलेले असल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे शहरात रोगराई पसरण्याचीही शक्यता आहे. नगर परिषद प्रशासन मात्र याची कसलीही दखल घेण्यास तयार नाही. तरी याची तात्काळ दखल घेण्यात यावी आणि हे कचऱ्याचे ढिगारे हलवण्यात यावेत अशी मागणी शहरातील नागरिकांकडून होत आहे. बीड शहरातील एका लॉजवर एका इसमाचा झोपेतच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी शनिवारी उघडकीस आली. बबन श्रीपती मानशिंगे वय पन्नास वर्षे राहणार कोतन तालुका पाटोदा असे मयत व्यक्तीचे नाव असून रात्री ते बसरीगंज भागातील मूनलाईट लॉजवर मुक्कामी थांबले होते. परंतु सकाळी चेकआउटची वेळ निघून जात असूनही बबन मानसिंग झोपेतून न उठल्याने व ते काहीच प्रतिसाद देत नसल्याने लॉजच्या मॅनेजरने बीड शहर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप नेवरे, पोलीस हवालदार अशफाक सय्यद, मनोज परजणे, सुनील अलगट, शेख शौकत यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवला. बीड शहरातील बार्शी नाका भागात सोनाली लेडीज टेलरचा बोर्ड असलेल्या दुकानावर पेठबीड पोलिसांनी छापा टाकला असता आतमध्ये भलताच व्यवसाय चालू असल्याचे पोलिसांना आढळून आले. बाहेरून लेडीज टेलरिंगचा बोर्ड होता, परंतु आतमध्ये शिंदी_दारू विक्रीचा गोरखधंदा सुरू असल्याचे पोलिसांनी उघडकीस आणून तब्बल अकरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला. पेठबीड ठाण्याच्या हद्दीत बार्शी नाका भागात सोनाली लेडीज टेलरचा बोर्ड असलेल्या ठिकाणी अवैधरित्या शिंदी_दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यावरून पेठबीड पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता तेथे एका निळ्या ड्रममध्ये शंभर लिटर शिंदी किंमत सात हजार रुपये आणि काही बिसलेरी बाटल्यात भरलेली शिंदी किंमत चार हजार नऊशे रुपये असा एकूण अकरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी पोलीस हवालदार परमेश्वर शिंदे यांच्या फिर्यादीवरून आरोपी विकी विनायक भालशंकर राहणार इमामपूर रोड बार्शी नाका यांच्याविरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पेठबीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी, पोलीस अंमलदार अल्ताफ शेख यांनी केली. बीड शहरातील भगवान विद्या प्रसारक मंडळ संचलित भगवान विद्यालयाच्या उपमुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल श्री शामराव गर्जे सर यांचा सत्कार करण्यात आला. मूळचे आष्टी तालुक्यातील रहिवासी आणि इंग्रजी विषयाचे गाढे अभ्यासक, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अध्यापन कौशल्यातून सतत धडपड करणारे, विद्यार्थीप्रिय व अभ्यासू शिक्षक अशी ओळख असलेले श्री गर्जे सर यांची नुकतीच भगवान विद्यालयाच्या उपमुख्याध्यापकपदी नियुक्ती झाली. त्यानिमित्त महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी भाषा विषय महासंघाच्या वतीने बीड जिल्हा सचिव प्राध्यापक बिभीषण चाटे यांनी त्यांचा सहृदय सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर संस्थेने आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवत प्रामाणिकपणे विद्यार्थी घडवण्याचा आपण प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया गर्जे सर यांनी यावेळी दिली.
धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेल्या गांजपूर येथील जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये एक मे महाराष्ट्र दिनी इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव प्राध्यापक ईश्वर मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक मे महाराष्ट्र दिनी जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गांजपूर येथे ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेले विद्यार्थी चिरंजीव ज्ञानेश्वर उनकेश्वर मुंडे, कुमारी संस्कृती सुनील कदम, श्रेयस सुनील जाडकर, इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेला विशाल तात्याराव गडदे या विद्यार्थ्यांचा संस्थेचे संस्थापक सचिव प्राध्यापक ईश्वर मुंडे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य विजयकुमार मुंडे, उपमुख्याध्यापक अरुण समुद्रे, मार्गदर्शक शिक्षक नाथा ढगे, हनुमंत काळे, सहशिक्षक महादेव केदार, पोपट कदम, मंगल वटाणे, भारती सोनवणे, नितीन सुतार, युवराज जाधव यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गुरुवार दिनांक एक मे महाराष्ट्र दिनी बीड येथील सायं दैनिक सिटीजनच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त हजेरी लावून संपादक शेख मुजीब यांना पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी दैनिक चंपावती पत्राचे कार्यकारी संपादक श्री सुभाष चौरे तसेच दैनिक अक्षरवार्ताचे संपादक संजय हांगे यांचीही उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.